अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ या स्वामीमय चॅनेलमध्ये. तुमचा दिवस आनंदाचा सुखाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. बऱ्याच वेळा आयुष्यामध्ये अशी काही परिस्थिती निर्माण होते की काही मोठे निर्णय घ्यावे लागतात. हे निर्णय घेण्यापूर्वी मनाची घालमेल चालू असते. एखादे काम करावे की नाही असा गोंधळ मनामध्ये निर्माण होतो. निर्णय चुकला तर काय होईल, नुकसान होईल की फायदा होईल, अशा विविध शंका मनामध्ये उपस्थित होतात. मग अशा वेळेला आपण आपल्या घरातील लोक, आपल्या जवळचे मित्र, नातेवाईक यांना त्या प्रश्नाबद्दल उत्तर विचारत बसतो आणि प्रत्येकाचे उत्तर वेगळे असते. आणखी गोंधळून जातो. आपण कोणाला आता काय विचारायचे असा मोठा प्रश्न आपल्यासमोर पडतो. त्यावर एकच उत्तर आहे, ते म्हणजे आपल्या महाराजांना, स्वामींना त्याचं योग्य उत्तर विचारणे. आता एखाद्याला वाटेल की महाराज थोडीच बोलतात, उत्तरं देतात, तर हो, महाराज नक्कीच त्यांच्या भक्तांना उत्तरं देतात. महाराज त्यांच्या भक्तांना विविध संकेत देऊन योग्य मार्गदर्शन करत असतात. फक्त तुमचा महाराजांवर दृढ विश्वास असला पाहिजे. आता जर तुमच्याही आयुष्यामध्ये एखादा प्रसंग उद्भवला आहे आणि महाराजांकडून त्याचे उत्तर तुम्हाला अपेक्षित आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराजांना त्या प्रश्नाचे उत्तर कसे विचारू शकतो याबद्दलच मी माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम तर महाराजांवर तुमचा अगदी दृढ विश्वास असला पाहिजे की महाराजांनी जरी तुमच्या मनाविरुद्ध उत्तर तुम्हाला दिले तरीही आपण महाराज जे सांगतील तीच आज्ञा पाळणार आहोत याची मनाशी गाठ बांधून ठेवावी. महाराजांच्या आज्ञेबाहेर जाऊ नये, कारण त्यामध्ये आपलेच नुकसान होणार असते हे महाराजांना आधीच ठाऊक असते. त्यामुळे महाराज कधीकधी आपल्या मनाविरुद्ध सुद्धा आपल्याला उत्तरं देऊ शकतात आणि महाराजांना प्रश्न उत्तर करत राहणे हा कोणताही खेळ नाही. त्यामुळे महाराजांवर जर तुमची नितांत भक्ती, श्रद्धा असेल, विश्वास असेल तरच तुम्ही महाराजांना एखाद्या प्रश्नाचे उत्तर विचारा. आता आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला एक प्लेन पेपर घ्यायचा आहे किंवा लाईन असलेला पेपर घेतला तरीही चालेल. आपल्याला त्या पेपरचे असे दोन छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि दोन्हीही तुकडे हे समान आकाराचेच असावेत. एक छोटा एक मोठा असा आकार नसावा. आता आपल्याला एका कागदावर लाल पेनाने श्री स्वामी समर्थ असं लिहायचं आहे आणि त्याखाली आपल्याला आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि त्याचं उत्तर आपल्याला स्वामींकडून घ्यायचं आहे. उदाहरणार्थ मला एखादं घर घ्यायचं आहे तर मी हे काम करावे की करू नये असं आपल्याला महाराजांना विचारायचं आहे. तर त्यासाठी हो किंवा नाही असं तुम्ही लिहू शकता किंवा हे काम करावे की नाही करावे असं तुम्ही लिहू शकता. तर एका चिठ्ठीवर आपल्याला सकारात्मक लिहायचं आहे आणि दुसऱ्या चिठ्ठीवर आपल्याला नाही हे काम करू नये असं नकारात्मक लिहायचं आहे. आता दोन्ही चिठ्ठ्यांची आपल्याला एकाच पद्धतीने घडी घालायची आहे. आता दोन्ही चिठ्ठ्यांची समान पद्धतीने घडी घातल्यानंतर या दोन्ही चिठ्ठ्या आपल्याला हातावर पकडायच्या आहेत. महाराजांसमोर बसायचं, महाराजांना सर्वप्रथम नमस्कार करावा, मुजरा करावा आणि महाराजांना आपल्याला आपलं जे काही काम आहे ज्याच्याबद्दल आपल्या मनामध्ये शंका निर्माण झाल्या आहेत की ते काम करावे की करू नये, तर याबद्दल महाराजांना आपल्याला सांगायचे आहे आणि महाराजांनी आपल्याला योग्य मार्गदर्शन करावे अशी त्यांना नम्र विनंती करायची आहे. आता हातामध्ये अशा दोन्ही चिठ्ठ्या पकडून आपल्याला त्या मिसळून घ्यायच्या आहेत. आता जर तुमच्याकडे महाराजांची विभूती असेल तर ती विभूती आपल्याला या दोन्ही चिठ्ठ्यांना लावून आपल्याला या दोन्ही चिठ्ठ्या महाराजांच्या चरणाला स्पर्श करायच्या आहेत. तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्तीच्या चरणांना आपल्या या चिठ्ठ्या लावून घ्यायच्या आहेत आणि नंतर या दोन्ही चिठ्ठ्या आपल्याला महाराजांसमोरच ठेवायच्या आहेत. यानंतर आपल्याला तिथेच महाराजांसमोर बसून एक माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. शक्य असेल तर 11 माळी जप केला तरीही चालेल. यानंतर महाराजांना परत एकदा नमस्कार करा, मुजरा करा आणि महाराजांना योग्य निर्णय देण्याची विनंती करा. यानंतर जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील तर त्यांच्याकडून आपल्याला एखादी चिठ्ठी उचलून घ्यायची आहे आणि मग नंतर तुम्ही ती चिठ्ठी वाचू शकता. जर तुम्हाला मुलं नसतील तर एखाद्या दुसऱ्या व्यक्तीकडून तुम्ही चिठ्ठी उचलून घ्या किंवा जर घरामध्ये कोणच नसेल तर अशा वेळी तुम्ही डोळे बंद करून महाराजांचे नाव घेऊन त्यातली एखादी चिठ्ठी उचलून घ्यायची आहे. आता त्या चिठ्ठीमध्ये जे काही उत्तर येईल तीच महाराजांची आज्ञा समजावी, तोच महाराजांचा संकेत आहे असं समजावं. आपल्या मनामध्ये भले हो उत्तर असेल, आपली ही तीच अपेक्षा असते की महाराजांनी हो म्हणूनच उत्तर द्यावे, पण पुढे ते काम केल्याने, तो निर्णय घेतल्याने आपले नुकसान होऊ शकते किंवा आपल्याला अडचणी येऊ शकतात हे महाराजांना आधीच माहिती आहे. त्यामुळे त्या क्षणाला जरी तुमच्या मनामध्ये हो उत्तर असेल, महाराज नको असे म्हणत असतील तर तुम्ही मन खंबीर करा आणि महाराजांच्या मर्जीप्रमाणेच वागा, कारण आपले कल्याण कशामध्ये आहे हे आपल्या स्वामींनाच माहिती असते. महाराजांवर संपूर्ण विश्वास असेल तरच ही कृती करावी. महाराजांची आज्ञा जी असेल त्याप्रमाणे वागण्याची तयारी असेल तरच महाराजांना प्रश्न विचारावा, नाहीतर स्वामी नाही म्हणालेत पण माझे मन तर हो म्हणत आहे तर मी करून बघतो किंवा बघते, तर असे आपले काम हे कधीच होत नाही. तुम्ही स्वतः हे करून बघा आणि स्वामींनी दिलेले उत्तर याचा अनुभव घेऊन बघा. आपल्यालाही कितीही वाटले आणि आपण ते काम करायला गेलो, जेव्हा स्वामी आपल्याला नाही सांगत आहेत तर अशा वेळेला ते आपले काम कधीच होत नाही. याचा अनुभव तुम्ही स्वतः घेऊन बघा. आपल्या भविष्यासाठी जे चांगले आहे तेच स्वामी आपल्याला सांगणार आहेत. त्या क्षणाला आपल्याला असं वाटणार की महाराजांनी असा निर्णय का दिला, पण कालांतराने महाराज आपल्याला दाखवून देतील की ती गोष्ट आपल्यासाठी कशी अयोग्य होती. त्यामुळे जर तुमच्या आयुष्यामध्ये पण अशी परिस्थिती उद्भवली असेल आणि तुम्हाला निर्णय घेणे कठीण जात असेल, अशा वेळेला तुम्ही महाराजांकडे मार्गदर्शन मागू शकता. चिठ्ठ्या टाकून निर्णय घेण्याचा संदर्भ हा श्री स्वामी चरित्र सारामृतामध्ये सुद्धा देण्यात आलेला आहे. 12व्या अध्यायामध्ये याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. बाळाप्पा महाराज हे सर्वप्रथम भगवान शंकरांची पूजा करून मग महाराजांच्या सेवेसाठी येत असत. त्यावेळी सुंदराबाईंनी महाराजांना असं सांगितलं की आपण बाळाप्पांना आज्ञा देऊन हे पूजन थांबवावे. तर स्वामींनी बाळाप्पा महाराजांना तशी आज्ञाही केली. पण बाळाप्पा महाराजांना असे वाटले की सुंदराबाईंच्या बोलण्यावरून महाराजांनी आपल्याला अशी आज्ञा केलेली आहे. त्यामुळे त्यांनी ही दोन चिठ्ठ्या लिहून टाकल्या, ज्याच्यामध्ये लिहिले होते पूजन करावे आणि दुसऱ्या चिठ्ठीमध्ये लिहिले की पूजन करू नये. आणि मग त्यांनी जी चिठ्ठी उचलली त्यामध्ये पूजन करू नये असे लिहिलेले होते. तेव्हा त्यांच्या मनाचा गोंधळ थांबला आणि महाराजांची आज्ञाच त्यांनी सत्य मानली. आपले स्वामी हे त्रिगुणात्मक आहेत. त्रिदेवांचा वास हा महाराजांमध्ये आहे. त्यामुळे असेही बाळाप्पा महाराजांकडून भगवान शंकरांचे स्वामी महाराजांच्या रूपामध्ये पूजन हे होणारच होते. त्यामुळे बाळाप्पा महाराजांनी सुद्धा चिठ्ठीमध्ये आलेल्या उत्तराप्रमाणे स्वामींच्या आज्ञेचे पालन केले. त्यामुळे मी परत एकदा सांगत आहे की जर महाराजांवर तुमचा संपूर्ण विश्वास असेल आणि महाराजांची आज्ञा तुम्ही पाळणार असाल तरच आपल्या महाराजांना उत्तरं विचारायची आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.